तर हॅलो मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला नवीन व्लॉग आहे आणि आज संडे आहे. आज सुद्धा आपली नाईट मॅच आहे, समाजाची मॅच आहे.
इकडेच आहे मॅच, पण आज आम्ही आता आलेलो आहे अमय घरात आपला.
आहे तर मग आपल्या अमय भाईचा आज पूजा झालेली आहे. अमय काय बोलणार नवीन अभिनंदन तुला.
काय नाही, चांगलं वाटतंय घर चाललंय आता. तुम्ही पण या जरा बघायला घर, फॉलोअर्स असतील आमचे तर.
मित्रांनो, हा वीरवाडीमध्ये आपला भावाचा घर आहे नवीन. हा बघा, हा आपला त्याचा मेन बेडरूम. निकुंज मग दाखवायचं का मित्र आपले? ये दाखवू सगळ्यांना.
हो, नक्की नक्की नक्की.
हे बघा, वरती आलेले आहेत म्हणजे बघा, हे आपले बिरोडीवातले बंगले, तीन चार बंगले असे लागून आहेत.
आता सध्या त्यांची लाईट बंद आहे.
अरे मग हे काय नवीन लावलं इथे?
अरे आपला
भारी वाटते रे. काय
गरम पाण्याचा सोलर.
हा, हे सर्व्हिसिंग करावं लागते ना
नाही काय नाही, ते डायरेक्ट ऑटोमॅटिक आहे. पंचवीस वर्षाची वॉरंटी आहे.
मित्रांनो. काहीतरी नवीन पहिल्यांदा वाटतं आपल्याला, पहिल्यांदा मी ऐकलंय का हे लावलंय गरम पाण्याचं.
डायरेक्ट खाली गरम, चोवीस तास गरम पाणी, चोवीस तास.
किती चोवीस तास. मित्रांनो हे बघा, इथे सोलर येणार आहे, पण आता येईल पाच सहा दिवसात लागतील.
इकडे वरती
तर गाईज, तुम्ही बघू शकता, आपण आता टॅरेस बघितलं आहे, तर गेस्ट रूम तुम्ही बघू शकता गाईज, ही गेस्ट रूम.
गेस्ट रूम
हा आपला टॅरेस आहे. इकडे इकडून लाईट तुम्ही बघू शकता फुल.
खालनं दाखवतो ना.
गाईज, आता आपण चाललो हॉलमध्ये. Another one person is added, Mister Shubham Warse.
यांचं हार्दिक स्वागत.
हे बघा,
काका काका
गाजर सरत आहेत आत्या.
गिफ्ट आहे बोलणार बघा ना.
सबस्क्राईब. हा हा काकू जरा बिझी होतो म्हणून पेढा पहिले लागणार
घे ना. अरे ठीक आहे, शुभम शुभम घे तुम्ही. मग
कन्फर्म. आणि आपलं मंदिर. मित्रांनो, आपण अमयसाठी एक फ्रेम आणलेली आहे मस्तपैकी, महाराज शिवाजी महाराज. पूर्ण आपला स्क्वॉड आहे, बाकी जण जरा बाहेर आहेत, फिरायला गेलेले.
कुठं तोंडात
नाही म्हणजे पूर्ण नाही अमय, थोडे मी तर दिसणार ना भाई.
तोंडातला काढ ना ते नंतर बोल ना.
चला ठीक आहे, जे आहे ते
मित्रांनो हा बाहेरून लुक आहे आपल्या अमयच्या घराचा, बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही. लाईटी तुम्हाला दाखवत दाखवले होते अगोदर, त्या ह्या अशा आहेत, फुल डिझाईन मटेरियल.
हाय फ्रेंड्स, भरपूर थंडी आहे. थोडा विचार केला काहीतरी खाऊया. मी आणि सार्थक आलेलो इकडे खायला चायनीज हबमध्ये. काहीच भूक पण लागलेली थोडी, जेवून पण आलेलो घरी, पण वाजले आता साडे अकरा वाजले. तर विचार केला चल रात्रभर आपल्याला खायला काय भेटणार नाही म्हणून थोडंसं खाऊन घेऊ.
मित्रांनो, तर चायनीज वगैरे खाल्लं, आता इथे चाललं टर्फला.
काहीच भरपूर थंडी आहे,
थंडी मित्रांनो चांगली, ही थंडी असं वाटतं काश्मीरला आता जवळजवळ चालले. काय थंडी.
भरपूर थंडी आहे.
तर बघा कसं ते ब्रिजचं काम चालू आहे पूर्ण इथून तिथून जाऊन तिथून जाऊन. आता आपण टर्फला पोहोचतेच. हा बघा
आणि त्या ठिकाणी डाय टाकून सुटलाय कॅच.
तर मित्रांनो आज मोठे प्लेअर आहेत आपल्या टीममध्ये.
मित्रांनो, आज सुद्धा मॅच लावू आपण इथे.
तर मी निको वर्सेस सार्थक, साधत पण आहे आज.
साधाच मोठा प्लेअर आहे आमचा. घे चल, घे चल. वाईट.
व्हाईट बॉल टाकतो आज. तुला काय वाटते, म्हणजे आजची आपले कुणबी समाजाची मॅच आहे, तर तू ओव्हर टाकणार आहे का नाही?
होईल होईल सगळं होईल, पण भाई प्रॅक्टिस चालू आहे.
यस, भावेश दादा आणि विपुल दादा यांना विनंती असेल आपण या प्लीज.
प्रॅक्टिस बघू. परत व्हाईट बॉल. हे बॉल आहेत का तुझे?
भावेश दा आणि विपुल दा शब्दांचा सुपर शुभम आणि चिराग अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये यावेळेला पाहू शकाल. फुलटॉस चेंडू त्यावर पनिश केलं सहा धावा करता. पुढील मॅच रंगली जाईल एका बाजूला बेटेगाव बी त्यांच्या विरुद्ध मध्ये. यस, या ठिकाणी विपुलदा उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. करण राव यांच्याकडून मात्र पुष्पगुच्छ देऊन मात्र या ठिकाणी दलन दादाकडून यांच्याकडून मात्र स्वागत केलं जातं. आगतम स्वागतम. आणि या मॅचला हातभार लावला जातो.
आलेला आहे जीवा घरत.
भावेश दादाकडून मात्र बॉल स्पॉन्सर करून मात्र या ठिकाणी चांगला मात्र गणपती व्यक्तिमत्व दाखवलं, त्याबद्दल निखिलेश दादा यांचा आभार.
ओवरमची बॉलिंग तर बघितलेली असेल तुम्ही मागच्या व्लॉग मध्ये. अंडरआर्म मध्ये काय करू शकतो? ई सिक्स, पहिलाच बॉल.
यावेळेला चांगला चेंडू.
चांगला बॉलर आहे का? पहिल्याच बॉल लावून सिक्स मारली.
यस
ए, ए, ए. आता ही सिक्स बघ, सिक्स.
यस, पुढील मॅच बेटेगाव बी संघाचा कर्णधार आणि काट्या खेळाडूंना कोणी करू एक मिनिट प्रमाणे घ्या. सर्वांना रिक्वेस्ट असेल, चला मॅच ऑन करा.
अं, बिरवा बिरवाडी आणि नवलीची मॅच लागलेली आहे.
आणि चिन्मय.
बिरवाडीने टॉस जिंकून बॅटिंग घेतलेली आहे आणि आपला निकू भाऊ निकूभाई बॉलिंगला आलेला आहे, पाहूयात. आणि इकडे दालन दादा सुद्धा आहे, खूप वर्षाने उतरलाय टर्फ मध्ये दालन दादा. आमचा नातेवाईक आहे, मामाचा पोरगा.
ही मॅच बघण्यासारखी होईल. दोन्ही पण टीमकडे बॉलिंग, दोन्ही पण टीमकडे चांगले गोलंदाज आणि फलंदाज आहेत.
बॅटल चांगला रंगला जाईल. नवली भव्य.
इकडे मॅचला सुरुवात होत आहे.
नको नको बॉलिंग खाली ना नेट.
नि निको आलाय पहिली बॉलिंग टाकायला. निको खूप चांगला टर्फ खेळतो. पाहूयात पहिला चेंडू. सुंदर असा चेंडू.
निकुंज राऊत गोलंदाजी ट्रॅकवर.
पाहूयात पुढचा चेंडू निको यांचा.
नोदा.
सुंदर चेंडू, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण.
यावेळेला चांगला क्षेत्ररक्षण, जेवढ्या ताकदीचा चेंडू
एक बाउंड्री सोडलेले आहे.
बाय बाय.
करण्याचा प्रयत्न असेल. चौदा धावा स्कोरकार्डवर लागल्या जातात.
यंग टॅलेंट बघू शकता आपण, भव्य राऊत.
आता गोलंदाजी ट्रॅकवर भव्य एक नौखा गोलंदाज या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल.
भव्य राऊतला फेस करतील मोल.
यावेळेला पहिला चेंडू चालाय चुकी, यावेळेला उत्कर्षला परतावा लागेल.
दोघं पण यंग टॅलेंट.
निको
आता आपण बघू शकता यंग टॅलेंटचा बॅटल चालू आहे. एका साईडला भव्य राऊत आणि त्यांचा सामना करतील ते.
कोणाला बॅट्समन घाबरला. चेंडू भव्य यांचा
हितेश आल्या आल्या out of the park, super फटका.
आणि सुरेख असा षटकार. होऊ शकतात अक्षय दादा
यावेळेला करणार नाही चुकी. यावेळेला मानसला देखील परतावा लागेल.
त्याच्या टीमला घेऊन खेळत असताना निकू मात्र कोपऱ्यात आहे, थोडासा रागावलेला दिसतोय.
चोवीस स्कोरकार्डवर लागल्या जातात. अगदी जर बघायला गेलं तर
निकूचा ब्लॉग हायजॅक केलेला आहे.
चालू तर कर.
ए भाई,
आणि असं
चालू केलेलं आहे.
ए वन एक्स. तुम्ही बॉलिंग बघू शकता, एकदम प्युअर ऍक्शन.
यतीन मामा. हो, सुरेख चेंडू. निकूला दाखव.
निकूला बघू शकतात, निकू.
अनबीटेबल आणि वाईटले गँगे करणार आहोत.
गाईस, निकूचा ब्लॉग आपण हायजॅक केलेला आहे.
यस, वाईट अतिरिक्त धाव.
आता निकू कमी, मी जास्त दिसणार तुम्हाला. निकूला भेटवतो तिकडे जाऊन. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे जीवा दादा
या ठिकाणी
नवस घेऊन आलेले आहेत आणि तो निकू बघा कोपऱ्यात बघा. अयो, तर आता आपण तिकडे पोचू, तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला. हा, पुढे जाऊ. हा बघा निकूला बघा. हा
यावेळेला सुपर चेंडू यतीन राऊत.
नाही, मी बॅटिंग बिटिंग नाही करत रावस.
अगदी जर बघायला गेलं तर खूप जास्त अनुभवी असणारा गोलंदाज. अंडर बॉक्स गेम मध्ये जर बघायला गेलं तर चांगल्या रीतीची कामगिरी करणारा असा हा गोलंदाज यावेळेला आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवर.
काय निकूच्या मागून बॅटिंग बॅटिंग बॉलिंग सगळं बघायला काय वाटते निकूला. हा, शिव्या खाईन तो नंतर.
तीन चेंडूचा खेळ झाला अजूनही जर बघितलं मग दुसरा चेंडू दुसऱ्या चेंडूच्या अखेरीस
आज आपण निकूचा ब्लॉग हायजॅक केलेला आहे, जसं माझा कुंजलने केलेला आहे.
एकोणतीस धावा स्कोरकार्डवर लागल्या जातात.
आयफोन आयफोन फोर्टीन प्लस.
अजूनही जर बघायला गेलं तर उभं षटक असेल परंतु एक आणि या षटकामध्ये किती धावा बनवल्या जातील हा देखील प्रश्न.
तर तुम्ही बघू शकतात.
प्रतीक बाबू
आणि प्रतीक बाबू वाटा फटका, वाटा स्टॉप.
सुंदर फटका.
अगदी क्षेत्ररक्षणाच्या समोर मात्र हा चेंडू पडला.
इथे दीपू मात्र थोडा हडबडीत होता, पण चालेल. हा
हा निको व्लॉग बढिया गे
एकदा तरी
दिया, बढ़िया दिया निकू, तेरे को बढ़िया दे दिया.
बढिया हे निको.
सहा धावा करता आपला सहाने पुढे जाईल.
निकू लांबून दोन शब्द.
ए दीपूदा हाय कर, ए दीपूदा.
ए दीपूदा आहे कर. शेमडा पुसताना
तुषार अगदी जर बघायला गेलं तर प्रॉपर टायमिंग,
हा हा निक
नवसाचा जेव्हा
प्रॉपर कलेक्शन आणि चेंडू
क्रिकेटच्या मागे आलेला आहे
आणि
आतापर्यंत सहा धावा करता.
फिल्डिंगला.
क्रिकेटला मागे आलेला आहे फिल्डिंगला, तुम्ही बघू शकतात. आज सकाळी तो नाशिकला मॅच खेळला होता.
So much.
आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
आणि
आदित्य आहे का? आपली बॅटिंग चालू झालेली आहे.
ओपनिंग साठी
कीर्तला आणि हिमांशू म्हणजे दीपुदा चाललेला आहे बॅटिंगला.
दीपूदा
तुला काय
थोड्याशी पडला क्रित्याकडून.
सलामीच्या बॅटर समोर पाहू शकाल एका बाजूला कीर्तेश घरत, दुसऱ्या बाजूला दीपू
ते तर चालते आता काय. आणि नवसाचं काय,
दोन बॉल सात, दोन बॉल सात, दोन बॉल सात.
अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये एस व्ही इलेव्हन संघाकडून पाहू शकाल.
जीवा घरात.
आणि ह्यांच्यामुळे ह्यांच्या ह्यांच्यामुळे ह्यांच्यामुळे आज ट्रॉफी आलेली आहे ह्यांच्याकडे पहिली.
अगदी हिटमॅन म्हणून ज्याला ओळखला जातो षटकारांसाठी, अर्थातच कीर्तेश घरत दाखल झाला आणि गोलंदाज मानस.
बॅटिंग चालू झालेली आहे. आता फक्त तुम्हाला चापटा दिसते, टाच टीच टाच टीच.
धावांचा विचार केला तर अडतीस आहेत.
हा हा सर्व सार्थकदाचा राग निघत आहे.
फटका आल्या आल्या पहिल्या चेंडूवर कडक प्रहार.
हो हो कारण का माहितीये का, मा आत्या आणि मावशीचे मुलं आहे ना, काय राग निघणारच.
हा हे तू शकता चेहरा तू कर ना कर ना
फुल चेहरा आमची.
एक
अरे
मम्मा थोडा.
चेंडूचा खेळ झालाय.
मी जरा मी आता का नाही घसा चुकलाय म्हणून नाही, तुला माहिती आहे माझा चेहरा कसा असतो.
धावफलकाचा विचार केला तर नऊ अडतीस
हो हो कॅमेराकडे बघ,
थांब जरा
स्कोर कार्डवर आहे.
कॅमेराकडे.
बँक बॅलन्स कमी आहे, खर्च देखील कमी करावा लागेल गोलंदाजाला.
काहीच, माझा चेहरा तर तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात, दाखवतो थोड्या वेळात.
परंतु समोर जर बघायला गेलं तर दी हार्ड हिटर म्हणून ओळखले जाणारे फलंदाज एका बाजूला दीपू,
येस येस.
काहीच तेपर्यंत तुम्ही माझा चेहरा नंतर बघा आणि पहिले सार्थकचा चेहरा बघू शकता तुम्ही.
तुमच्या नॉन स्ट्राईक जर बघायला गेलं तर कीर्तेश घरत.
नाही का अँगल मारतो ना? नाही.
नाही नाही नाही.
शाबास दीपू, शाबास.
माझा माझा अँगल बघ ना, माझा अँगल.
यावेळेला व्हाईट प्रेशर प्रेशर आहे
हा तू येतो का याच्यात?
नाही तू तू आहे फक्त तुला.
कारण
शाबास शाबास.
जाम शिव्या खाल्यात त्या दिवशी यानेच चावी लपवलेली निकूची, आम्ही व्लॉग मध्ये बघितलं.
हा
Thanks. हे बघ आपला एक सबस्क्राईब आलेला आहे.
Subscribe subscriber.
subscribe Subscriber.
तर गाईस आपल्या आपल्या चॅनल जाऊन
दुसरा
हा हा पण सुद्धा ब्लॉगर आहे एक.
सबस्क्राईब करा. इकडे दोनशे
हलक्या हाताने खेळण्यात आला.
गाव बदलला दोघांनी.
गाईज, चार बॉल पंधरा रन झालेले आहेत.
पाचवा चेंडू,
वाईट आहे.
वाईट चेंडू पुन्हा एकदा.
अनादर वाईट, अनादर वाईट. काय वाटतं तुला, जिंकू का
अरे
बॉल ट्रोन आहे बॉल
नाही?
वन साइड वन साइड जिंकून जाऊ.
ट्रोन. शाबास. चार बॉल सोळा झाल्यात.
तुला काय वाटतं खुश?
रन आउट नाही, शाबास.
प्रेशर मध्ये आहे बॉलर,
निकुंजाने खूप चांगले ओव्हर टाकले. पहिला षटक खूप चांगला टाकलं
दबाव खूप आहे.
धन्यवाद, कारण का दोन चौकी गेले.
नवीन बॉलने.
परत वाईट चेंडू,
ओ वन अनदर वन वाईट.
आता तो बॅट्समॅन दाखव ना.
वाईट वर वाईट, वाईट वर वाईट येत आहे.
बाई चौदा रन गेल्या, पण कोणाच्या कोणाच्या
नवीन बॉल.
मानस यांच्या
चुकीमुळे गेल्या?
काय सार्थक यांचे पण सार्थक चांगला क्षेत्ररक्षण आहे.
ओव्हर मध्ये
क्षेत्ररक्षक
चार चेंडू सतरा धावा झालेल्या आहेत.
हे बघा, चार
सुंदर शॉट आणि चौकार
हे सगळ्या कापट्या
चार
दीपक यादव यांच्या प्रगती मैदानावर.
काढल्या जात आहेत, कापट्या.
सगळ्या सार्थकचा राग काढत आहेत असं वाटतं मला.
शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू,
अनदर वन.
फुलटॉस चेंडू आणि कॅच ड्रॉप.
हो, कॅच ड्रॉप, कॅच ड्रॉप.
आता क्षेत्ररक्षण.
असं वाटत होतं मला की त्याचा विकेट गेला असतं आम्ही मॅच हरले असते असं वाटत आहे मला.
एकवीस धावा आलेल्या आहेत पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर.
तुला काय वाटतंय, क्रिकेटचा विकेट गेला आम्ही मॅच हरले असते का नाही?
अडतीस धावा आलेलं
नाही नाही, मला अजून निकूवर भरोसा होता, त्याची बॅटिंग आल्यावर तो नक्की करेन.
Thank you so much. तुला काय वाटते?
आणि जीवा दादावर अजून आलाय, कारण की दोन बॉल सात तो काढू शकतो
मला फक्त जीवा दादावर सगळ्यात जास्त भरोसा आहे.
ओ
कधी पण, एनी टाइम एनिवेअर, झोपून आला तरी.
काही वन साइड सार्थकने मॅच जिंकवलं आहे एक सिक्स मारून भाई. Nice nice batting guys. Last काल पण आपली लाईट गेली होती, कारण की या टर्फचं काहीच मला वाटत नाही. मी लाईट का जाते मला काहीच समजत नाही. का जाते आदू लाईट का जाते? पण तू दिसतच नाही इकडे रे.
गाईज, इकडे तुम्ही बघू शकता निको बसलाय म्हणून लाईट तर जाणारच.
लाईट जाणार, लाईट आपल्या ब्लॉग पण मध्ये गेली आणि तुझ्या ब्लॉग मध्ये पण गेली. आता काय बोलू नाही शकत आपण.
गाईज, हे बोनस क्लिप मध्ये ऍड होणार आहे, तर तुम्ही याच्यावर जास्त लक्ष नका देऊ, हे टाइमपास आहे.
आणि.
यावेळेला एक धाव अंकित केली जाईल. एक पेक्षा जास्त काही नाही, चौतीस. या वेळेला थोडीशी धडपड धडपड. या वेळेला काय जीवा अगदी इन्फॉर्म षटकार यावेळेला जीवाच्या बॅटमधून. या वेळेला बॅटीची हलकीशी बॉटम एज पंचेचाळीस आणि यावेळेला विकेट. उर्वरित आणि या वेळेला सॉफ्ट हँडने खेळून काढला जातो. एक धावा अंकित केली जाईल, दुसरीचा प्रयत्न.